नमस्कार, क्रांती सेना न्यूज. आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेबांच्या कार्याला सलाम. गोगापूर, तालुका शहादा येथील गाव विहीर आदिवासी वस्तीजवळून शेत शिवार जाणारा रस्ता अतिवृष्टीमुळे खोदला जाऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने आदिवासी वस्तीजवळ मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरून शेत शिवारात जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली होती. शेतातील शेतमाल कसा का घरी आणता येईल या योजनेत शेतकरी होता. आदिवासी बांधव व शेतकरी चर्चा करीत आमदार राजेश पाडवी साहेब यांना फोन लावून आपली समस्या सांगितली असता आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता JCB dumper उपलब्ध करून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी खडी गांगळ भरून डंपर पाठवून डबके नाहीसे करून रस्ता अगदी चांगल्या पद्धतीने तयार झाला. त्या भागात शेतकऱ्यांनी 160 एकर शेती आहे. शेतकऱ्यांची ही शेतमाल आणण्याचे मोठे टेन्शन झाले होते. कोणतीही ओळख नसताना साधा फोनवर सांगितलेल्या समस्येवर विचार करता जनसामान्याचे कामे करणारा आमदार राजेशजी पाडवी साहेब पुन्हा शहादा तळोदा मतदारसंघासाठी आमदार मंत्री रूपाने लाभो, हीच गोगापूरकरांची, ग्रामस्थांची भावना आहे.